नमस्कार शेतकरी मित्रांनो, जी फार्मर या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत. मी शेतकरी बांधवांनो, मान्सून महाराष्ट्रात आगमन कधी होणार, पंजाबराव यांनी थेट तारीख सांगितली. तर मित्रांनो, मे महिना सुरू झाला की मान्सूनची आतुरतेने लागते. गेल्या वर्षी दुष्काळ सदृश परिस्थिती पाहायला मिळाली असल्याने यंदा शेतकरी बांधव मान्सूनची चातकाप्रमाणे वाट पाहत आहेत. अशातच ज्येष्ठ हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांनी मान्सून महाराष्ट्रात आगमन कधी होणार, खरीप हंगामातील पेरण्या कधीपर्यंत होणार या संदर्भात महत्त्वाची माहिती दिलेली आहे. खरे तर भारतीय हवामान विभागाने नुकत्याच काही दिवसांपूर्वी यावर्षी मान्सून काळात सरासरीपेक्षा अधिकच्या पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. यंदा जून ते सप्टेंबर या 4 महिन्यांच्या काळात राज्यात चांगल्या पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. ला निनाचा प्रभाव राहिला आणि यामुळे चांगल्या पावसाची शक्यता वर्तवली जात आहे. हवामान तज्ज्ञांनी यावर्षी मान्सून वेळेआधीच दाखल होऊ शकतो अशी शक्यता व्यक्त करण्यात आलेली आहे. हवामान तज्ज्ञांनी दिलेल्या माहितीनुसार सध्या समुद्रावरील हवेचा दाब वाढू लागलेला आहे. प्रचंड उष्णतेमुळे समुद्राच्या पाण्याचे बाष्पीभवन वेगाने होत आहे असून यावेळी हवेचा दाब वाढत आहे. सध्या समुद्रावरील हवेचा दाब 850 हेक्टोपास्कल एवढा आहे. जेव्हा हा हवेचा दाब 1000 हेक्टोपास्कल पर्यंत पोहोचेल त्यावेळी मान्सूनची निर्मिती होणार आहे. दरम्यान यंदा लवकरच हवेचा दाब 1000 हेक्टोपास्कलपर्यंत जाणार असून मान्सून आगमन वेळी आधीच होऊ शकणार आहेत. तर पंजाबराव डख यांनी दिलेल्या माहितीनुसार यावर्षी 22 जूनच्या सुमारास मान्सून अंदमानात दाखल होण्याची शक्यता आहे. तसेच आपल्या महाराष्ट्रात यावर्षी 12 ते 13 जूनच्या सुमारास मान्सून दाखल होणार आहे. खरं तर दरवर्षी 7 जूनच्या सुमारास मान्सून महाराष्ट्रात आगमन होत असते, पण पंजाबरावांनी यावर्षी 12-13 जूनला मान्सून आगमन होणार असा अंदाज व्यक्त करण्यात आलेला आहे. म्हणजेच यंदा मान्सून आगमन काहीच विलंबाने होण्याची शक्यता देखील आहे. तसेच महाराष्ट्रात पेरणी योग्य पाऊस 22 जून नंतर पडणार ते देखील पंजाबरावांनी स्पष्ट केलेलं आहे. धन्यवाद.